देसाईगंज येथील रफी अहेमद किदवाई शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन थाटात संपन्न. माजी मंत्री तथा आमदार विजय वडेट्टीवार सह खासदार नामदेव किरसान, आमदार रामदास मसराम, शिक्षक आमदार सुधाकर अडबाले होते उपस्थित. अलीकडचे युग हे विज्ञानवादी युग असून संशोधनातून जगण्याचा मार्ग सुकर करणे शक्य आहे. याकरिता शिक्षणाची गरज असल्याने मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन बाळगून आधुनिक युगात प्रगती करण्यासाठी उच्च शिक्षण घेणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी यावेळी केले. ते देसाईगंज येथील रफी अहमद किदवाई मेमोरियल एज्युकेशन सोसायटी चंद्रपूर द्वारा संचालित मोहम्मद शरीफ सौदागर हायस्कूलच्या नवीन इमारत व कम्प्युटर लॅबच्या उद्घाटन समारोह प्रसंगी आयोजित कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रफी अहमद किदवाई मेमोरियल एज्युकेशन सोसायटी चंद्रपूरचे अध्यक्ष अल्हाज शफीक अहमद, गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान, नागपूर विभाग शिक्षक आमदार सुधाकर अडबाले, आरमोरी विधान क्षेत्राचे आमदार रामदास मसराम, अल्हाज मो. इस्राईल कार्यकारी अध्यक्ष, माजी नगराध्यक्ष जेसा मोटवानी, संस्थेचे उपाध्यक्ष अल्हाज हैदर भाई, संस्था सचिव ॲडव्होकेट इकबाल, ॲडव्होकेट अब्दुल सत्तार शेख, अल्हाज अशफाक अहमद, मुख्याध्यापक मोहम्मद आरिफ शेख, प्राचार्य सादिक शेख, अलयार खान आदी मान्यवर उपस्थित होते.